काही महत्त्वाच्या बातम्यांचा वेगवान आढावा घेऊया शंभर हेडलाईन्समधून. बाळासाहेब ठाकरेंचं निधन झाल्यानंतर दोन दिवस त्यांचा मृतदेह घरात का ठेवला होता, तसंच बाळासाहेबांच्या हाताचे ठसे नेमके कशासाठी घेण्यात आले होते, शिंदेंच्या सेनेच्या रामदास कदमांचा खळबळजनक आरोप. रामदास कदमांनी केलेल्या विधानाचा शिवसेना नेते अंबादास दानवेंकडून समाचार. रामदास कदमांची नमकहरामी असल्याचा दानवेंचा निशाणा, तर बाळासाहेब आजारी असताना कदमांना बंगल्यात येऊ देत होते का, दानवेंचा खोचक सवाल. कोकणात उदय सामंतांनी शिवसेना कॅप्चर केली आहे, त्यांची ताकद इतकी वाढली की शिवसेनेत त्यांना कोणी अडवत नाही, म्हणूनच स्वतःचं अस्तित्व दाखवण्यासाठी रामदास कदम अशी विधानं करतायत, सुषमा अंधारेंची टीका. रामदास कदम हा अत्यंत फालतू माणूस आहे, ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते चंद्रकांत खैरेंची टीका. रामदास कदम कसे आहेत हे मला चांगलं माहिती आहे, चंद्रकांत खैरेंचा टोला. मुंबईतील विकास कामाच्या मुद्द्यांवरूनही ठाकरे आणि शिंदेमध्ये कालच्या मेळाव्यात श्रेयवाद. बीडीडी चाळीचं मी भूमिपूजन केलं, ठाकरेंचं वक्तव्य, तर स्थगिती नाही प्रगती सरकार, शिंदेंचं टीकास्त्र. मुंबई महापालिकेवर सत्ता आल्यास मुंबई अदानीच्या चरणांवर समर्पित करतील, उद्धव ठाकरेंची टीका, तर मुंबईला कोणी मायका लाल तोडणार नाही, एकनाथ शिंदेंची प्रतिक्रिया. कर्जमुक्ती करा नाही तर आंदोलन करणार, उद्धव ठाकरेंचा इशारा, तर मदत किटवरील टीकेला उत्तर देताना शिंदेंनी तुम्ही बिस्किटाचा एक तरी पुडा नेला का असा सवाल उद्धव ठाकरेंना केलाय, तर माझ्याकडे काही नाही असं म्हणणाऱ्या उद्धव ठाकरेंना त्यांनी देण्याची दानत लागते असा टोलाही लगावलाय. आम्ही एकत्र आलो एकत्र राहण्यासाठी, सेना मनसे युतीबाबत उद्धव ठाकरेंचा पुनरुच्चार, तर मराठीच्या मुद्द्यावर आम्ही एक, उद्धव ठाकरेंची माहिती.